अरे काय कापसाची.
पैसठ.
सत्तर, पंच्याहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर.
माझे नाव अविनाश माधव पाटील. माझ्याकडे पाच एकर शेती आहे. त्याच्यामध्ये मी तीन एकर कापूस यावर्षी लावला होता, परंतु निसर्गाच्या अकृपेमुळे म्हणा किंवा राजकारण्यांमुळे म्हणा की कापसाला ह्या वर्षी जो मागच्या वर्षी नऊ हजार भाव होता तो ह्या वर्षी सात हजार झाला आणि उत्पन्न कमी झाले, खर्चाचे भाव दुप्पट झाले, कीटकनाशकांचे भाव वाढले, परंतु कापसाला जो अपेक्षित भाव होता तो आम्हाला भेटू शकला नाही. तर आमच्या पुढे आता असा प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही मुलांना काय द्यायचं, त्यांचे शिक्षण आहे, मुलांचे लग्न आहेत, घराची आहे, आईवडिलांची औषधं आहे, त्याच्यावर आम्ही काय करायचे आता जो भाव भेटत नाही आणि आम्हाला जर नफाच नाही राहणार तर आम्ही शेती करायची किंवा नाही करायची, हा आमच्या पुढे फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आमच्या जे याच्यात गणामध्ये जे आमदार खासदार येतात त्यांनी या विषयावर गांभीर्याने घ्यायला पाहिजे की बुवा शेतकरी जगेल तर जग जगेल, जगाच्या पोशिंदाच जर मेला तर पुढे काय होणार आहे, लोकांपुढे किती मोठ्या समस्या निर्माण होतील. तरी याच्यावर सरकारने लक्ष केंद्रित करायला पाहिजे, केंद्राकडे पाठपुरावा करायला पाहिजे आमदार खासदार त्यांनी. हीच माझी एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
दर मिळत नाही, काय सांगाल?
कापसाला एकेकाळी उत्पन्न कमी आल्यानंतर दहा हजार बारा हजारपर्यंतसुद्धा किंमती गेल्या होत्या. शेतकऱ्यांचा खूप फायदा झाला होता. उत्पादन ज्यावेळेला वाढलेलं असतं त्यावेळेला भाव कोसळतात हे मला माहिती आहे, परंतु ह्याही वेळेला अवकाळी पाऊस असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, हे सगळं पाहता कापूस उत्पादन बिलकुल कमी आलेलं आहे. तरीसुद्धा शासन सरकारच्या म्हणजे शासन शेतकऱ्यांच्या बाजूने नसल्यामुळे त्याची किंमत वाढवायला तयार नाही. किंमत आजही मला तर बा बाव म्हणजे चा पाच हजार दोनशेपर्यंत गेलं होतं, नंतर आता ते अठ्ठेचाळीसशे आहे का बेचाळीसशे आहे, आता काहीतरी सा सात हजारपर्यंत आहे. परंतु हे जे भाव आहे उतार दहा बारा हजार कुठे गेले, खरं म्हणजे आत्ता भाव जे आहेत ते पंधरा हजार सोळा हजारपर्यंत जायला पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. एम एस पी हमी भाव द्यायला सरकार तयार नाही, कायदा करायला तयार नाही. आणि मग आमचे राहुलजी गांधींनी जाहीरपणे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला उत्तर दिलेलं आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हमी भाव देऊ, एम एस पी देऊ आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊ. हे खरं तर शासनाचं काम आहे. शासन आणि स्पष्टपणे सांगतो, शेतकऱ्यांचं प कापूस संपल्यानंतर कापूस जेव्हा व्यापाऱ्यांकडे पडून असेल त्यावेळेला त्याचे भाव वाढतील आणि ते गगनाला भिडलेले असतील. त्या हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे आणि व्यापाऱ्यांना मदत करणारं सरकार राहील आणि त्यामुळे मग ते भाव त्यावेळेला वाढलेले असतील.
Maharashtra नंदुरबार जिल्ह्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्याने बहुतांश नागरिकांच्या शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. अशा या शेतकरी बांधवांच्या कापूस याला योग्य भाव मिळत नसल्याने कापूस घरातच पडून आहे. मात्र असे असताना राज्य सरकार मात्र फोडाफोडीच्या राजकारणात मशगूल असल्याचे दिसत आहे. तसेच आपल्या शेतकरी बांधवांना वाऱ्यावर सोडल्याचे दिसत असल्याचे आमच्या निदर्शनास येत आहे. आपण राज्य सरकार म्हणून श शेतकऱ्यांना कापसाला योग्य भाव मिळवून द्यावा, अन्यथा Maharashtra नवनिर्माण सेना तर्फे नंदुरबार जिल्ह्याभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी.